एका जुगार अड्ड्यावर पोलीस धाड टाकतात, नंतर तेथील रोख रक्कम साहित्य ताब्यात घेतात. नंतर मात्र मोठी डील होते आणि त्या जुगार अड्ड्यावर काही सापडलेच नाही, तेथे टी व्ही रिपेअरिंग सुरू होते अशी नोंद करण्यात येऊन दिशाभूल केली जाते. हा सर्व प्रकार सासवड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडला असून यातील दोषींवर आता काय कारवाई होते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सासवड पोलीस स्टेशनमधील एका पोलिसाला सासवड हिवरे रोडच्या लगत राजू नावाचा व्यक्ती लोकांकडून पैसे घेऊन बिंगो चक्री जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली. या पोलिसाने अन्य पोलीस व दोन पंचांना सोबत घेऊन त्या ठिकाणी पोहोचला. पोलीस आले त्यावेळी तेथे जुगार चालू होता आणि तेथे जुगार अड्डा चालवणारे व्यक्ती त्यांच्या ग्राहकांना बिंगो चक्री जुगार खेळत होते. पोलिसांनी जुगारात गोळा केलेले पैसे व बिंगो चक्री जुगार खेळण्यासाठी वापरत असलेला L E D T V जप्त केला आणि कारवाई करण्यासाठी लोकांना पोलीस ठाण्यात घेऊन गेले. मात्र यातील पोलिसांची आणि जुगार अड्डा चालविणाऱ्यांची मोठी डील झाली आणि जुगार धंद्यावर कारवाई न करता मोठी आर्थिक मांडवली करून सर्व लोकांना अर्ध्या तासात सोडून देण्यात आले. मात्र आपण जुगार अड्ड्यावर गेलो, कारवाई केली नाही, गुन्हाही दाखल केला नाही, याची वाच्यता कुठे होऊ नये म्हणून या पोलीस कर्मचाऱ्यांनी पोलीस ठाणे नोंदवहीत बातमी मिळाल्या ठिकाणी आम्ही पोलीस स्टाफ व पंच यांच्यासह गेलो होतो. त्या ठिकाणी अवैध जुगार व्यवसाय चालू नव्हता, तर त्या ठिकाणी एक व्यक्ती टी व्ही रिपेअरिंगचे काम करीत होता अशी पोलीस ठाणे नोंदवहीत नोंद घेऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणामागे नेमकं कोण आहे आणि त्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक आता काय कारवाई करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.